Audio Jungle.
नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
Audio
सचिन तेंडुलकरच्या बॉडीगार्डची डोक्यात बंदुकीची गोळी झाडून आत्महत्या. जगप्रसिद्ध क्रिकेटपटू भारतरत्न सचिन तेंडुलकर यांचा बॉडीगार्ड प्रकाश कापडे यांनी जळगावच्या जामनेर येथील गणपती नगरमध्ये आपल्या राहत्या घरी स्वतःच्या डोक्यात बंदुकीने गोळी झाडून आत्महत्या केल्याची खळबळजनक घटना आज बुधवारी पंधरा मे रोजी पहाटेच्या सुमारास घडली आहे. त्यांचा मृतदेह जामनेर येथील पोलिसांनी उपजिल्हा रुग्णालयात हलवला आहे. या घटनेने मोठी खळबळ उडाली आहे. त्यांच्या आत्महत्येचे कारण मात्र अद्याप स्पष्ट झालेले नाही. आत्महत्या केलेले सदतीस वर्षीय प्रकाश कापडे हे एस आर पी एफमध्ये कर्तव्यावर होते. त्यानंतर त्यांची पोस्टिंग मुंबई येथे सचिन तेंडुलकर यांच्या घरी त्यांचा बॉडीगार्ड म्हणून झाली होती. आठ दिवसापासून प्रकाश कापडे मुंबई येथून जामनेर येथे आपल्या जामनेरच्या गणपती नगर येथील घरी आले होते. दरम्यान आज बुधवारी पहाटे त्यांनी राहत्या घरी स्वतःच्या डोक्यामध्ये बंदुकीची गोळी झाडून आत्महत्या घेतली केली. यावेळी घरातील सर्वजण झोपले होते. गोळीबाराचा आवाज आल्यानंतर घरातील लोक धावत आले तेव्हा ते रक्ताच्या थारोळ्यात पडलेले आढळले. पंचनामा सुरू असून उत्तरीय तपासणीसाठी मृतदेह जिल्हा उपजिल्हा रुग्णालयामध्ये पाठवण्यात आला आहे. आत्महत्येचे कारण अजून कळू शकले नाही. तपास सुरू असून त्यानंतर कारण स्पष्ट होईल असे पोलिसांनी सांगितले. यापूर्वी प्रकाश कापडे यांनी केंद्रीय मंत्री नारायण राणे, मंत्री छगन भुजबळ यांच्याकडे देखील अंगरक्षक म्हणून काम केलेले आहे. त्यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, दोन मुले, भाऊ असा परिवार आहे.